बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खड्डे बुजवा, अपघात वाचवा. करा करा, हकालपट्टी करा.
अरे शहर अभियंत्यांचं, अरे रस्त्यावरचे खड्डे,
बुजलेच पाहिजे.
अरे रस्त्यावरचे खड्डे, अरे नाशिक शहरातील रस्त्यावरचे खड्डे,
बुजलेच पाहिजे. बुजलेच पाहिजे.
अरे शहर अभियंत्याचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे या शहर अभियंत्याचं करायचं काय?
खाली डोके वर पाय. विजय असो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो.
अपना भिडो अपना भिडो.
बच्चू कडू. बच्चू कडू.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे शहर अभियंत्याचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली डोके वर पाय.
अरे अग्रवाल साहेबांचं करायचं काय?
खाली डोके वर पाय. खड्डे बुजवा, वाचवा.
अरे शहर अभियंत्याचं करायचं काय? शहर अभियंत्याचं करायचं काय?
अधिकाऱ्यांचं करायचं काय?
वर पाय.
अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो. बच्चू कडू साहेब आगे बढ़ो. बच्चू कडू साहेब आगे बढ़ो. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. या प्रशासनाचं करायचं काय? नाशिक महानगरपालिकेचं करायचं काय? नाशिक महानगरपालिकेचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? अग्रवाल अभियंत्याचं करायचं काय? अग्रवाल साहेबांचं करायचं काय? अपना भिडू, अपना भिडू. बच्चू कडू साहेब आगे बढ़ो. बच्चू कडू साहेब आगे बढ़ो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. अग्रवाल अभियंत्याचं करायचं काय?
अरे शहर अभियंता अग्रवाल करा साहेबांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. ते काम करू शकतात असा कोणता माईचा लाल नाही इथे की काम करू शकत नाही.
बघतोय या नाशिक शहरामध्ये प्रत्येक विभागात प्रत्येक रस्त्यावर जा, म्हणजे आज तुम्ही इथं जरी एक थोडासा कॅमेरा फिरवला या बाजूला बघा, म्हणजे या चौकामध्ये जो पंचवटी विभागाचा मुख्य चौक आहे, या चौकाची परिस्थिती बघितली तरी मोठे खड्डे आहे, त्याच्यात काहीतरी साधन कुठेतरी माती आणून टाकायची, खड्डे बुजवायचे.
बच्चू कडू साहेब आगे बढ़ो.
परंतु या नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस दररोज खड्डे पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत, नाशिककर नागरिकांचा जीव होत आहे, जीव जात आहे. आणि महापालिका प्रशासन, बांधकाम विभाग सुस्त झोपल्यासारखं मजा करतोय. खरं तर या रस्त्यांच्या कामामध्ये दरवर्षी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा होत आहे. आता आपण बघितलं, निवडणुका झाल्यात, चांगल्या प्रकारे एक धर्माच्या आधारावर आमदार निवडून दिले, परंतु या नाशिक शहरात जे नागरिक आहेत ते पण या आमच्या हिंदू धर्माचेच आहेत. या हिंदू धर्माच्या नागरिकांचा मानसिक त्रास होतो, अपघात होतात, मरतात. याला जबाबदार कोण? म्हणजे आपले आमदार आहेत, प्रशासन आहेत. आज आपण दरवर्षीचा जर कर बघितला, मोठ्या प्रमाणात कर जमा केला जातो, खड्ड्यावर खर्च दाखवतात आणि पुन्हा खड्डे पडतात. आज पावसाळा संपून चार महिने होऊन गेलेले आहेत तरी खड्डे बुजवले गेलेले नाहीये. आमचं तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून प्रशासनाला, महापालिकेला आणि सरकारला आव्हान आहे, तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही एक वर्षात सर्व खड्डे बुजवतो. फक्त तुम्ही नाशिककरांच्या सगळं सर्व नागरिकांचा एक वर्षाचा कर माफ करावा असं आम्ही तुम्हाला आवाहन करतो. आणि जर या आठ दिवसात शहर अभियंत्याची हकालपट्टी जर केली नाही तर आम्ही आयुक्त कार्यालयाच्या दालनात अचानक बेमुदत ठिय्या आंदोलन करू असं तुम्हाला जाहीर इशारा देतो आहे. आणि कोणी सम-
निधी हा नाशिक शहराला मिळत असतो, पण मी सर्वप्रथम आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक महानगरपालिकेचा निषेध करतो, कारण दरवर्षी न केलं तर करा.
व अनिल भडंगे सापडतील तर खड्ड्यामध्ये अनेक रात्रीचे व दिवसाचे अनेक अपघात होतात. या अपघाताला अग्रवाल साहेबांना जबाबदार धरून तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर व त्यांची हकालपट्टी त्वरित करण्यात यावं अशी प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने विनंती करतो.
प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा या अभियंत्याचं करायचं काय?
विजय असो, विजय असो. खाली डोकं वर पाय.
संजय गांधी निराधार योजनेचे तहसीलदार साहेब आम्हा दिव्यांग बांधवांना नगरपालिकेची एनओसी आणा म्हणतात. आम्ही त्यांना बोललो एनओसी कायसाठी, तर ते बोलतात तुम्हाला दोन्ही पेन्शनचा लाभ घेता येणार नाही. तो कसा काय घेता येणार नाही? आम्ही त्यांना सांगितली स्थानिक स्वराज्य संस्था आहे बाबा नो, तुमचं हे तुम्हाला जो आम्हाला पंधराशे रुपये देतात त्याच्यामधून केंद्र सरकार चाळीस टक्के आणि महाराष्ट्र शासनाचे साठ टक्के मिळून पैसे असतात. आणि ही नगरपालिका जी आम्हाला पेन्शन देते तीन हजार महिन्याला, हे आमच्या स्थानिक जे नाशिककर सगळे समाज बांधव आहे त्यांच्या ज्या का उत्पन्नामधून ते पा निधी जमा करतात ना, त्याच्यामुळे त्यांना ते मिळत असतात. त्याच्यामुळे नाशिक महापालिकेत आणि संजय गांधी निराधार योजना काडी मात्र संमत नाही. तरी पण ते अधिकारी दिव्यांग बांधवांना हेलपाटे मारायला लावतात. तेव्हा कृपा करून आम्ही आज आयुक्त साहेबांना भेटलो, आयुक्त साहेबांना आम्हा नेर साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं का तुम्ही काही आम्ही तुम्हाला दहा तारखेपर्यंत लेटर देऊ, तुम्ही ते लेटर घेऊन तिकडं संजय गांधी साहेबांका जा, कलेक्टर साहेबांका जा, मग कलेक्टर साहेब त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतील.
आज नेर साहेबांना भेटलो. डायरेक्ट लेटर द्या तसं त्यांचं काय संबंध. कलेक्टर साहेबांना द्या.
पण असं नाही ना हो, आम्ही तुम्ही दिव्यांग बांधला दरवर्षी एकवीस हजार रुपयाचा उत्पन्न दाखला मागतात, घरपट्टी आणा म्हणतात, तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, आमच्याकडे रेशन कार्ड असतं, सगळे कागदपत्र जमा असतात.
आलो आलो गाडीमध्ये.
या सगळे काही सगळे दिव्यांग बांधव काही करोडपती नाही, कोणी भाडूच राहत असतं. तर ते काय बोलतात, तुम्ही करारनामा करून आणा. आता सरकारने आता पाचशे रुपये स्टॅम्प काढलाय, तो जर बांधायला करारनामा करायला गेला तर हजार रुपये खर्च होतो. जर त्यामध्ये दिव्यांग बांधव खर्च कुठला नाही हजार हजार रुपये. तेव्हा तुम्ही फक्त आधार कार्ड बघा, रेशन कार्ड बघा, त्याचा अपंगाचं U D I D card बघा, बँकेत पासबुक, हे सगळे कागदपत्र आहे ना.
सत्य आहे.
तुम्ही कशाला बघा दिव्यांगांना तुमचे हां असं करू नका.
चलनाला फायदा आहे.
तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही आता इकडून पुढं आमची आता हे सगळ्यात नवीन स्टाफ आपल्या इकडे येणार आहे, तुम्हाला दहा तारखेपर्यंत सगळ्या दिव्यांग बांधवांना चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्यांनी सांगितलं, पण आमचं समाधान झालं. जर त्यांनी जर आम्हाला नाहीच दिलं तर आम्ही सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आमर.